आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी गौरी मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये होतो आहे राज्यातील अनेक भागांना रेड अलर्ट देण्यात आला आहे त्यात पुणे रायगड रत्नागिरी मुंबई ठाणे पनवेल पालघर या ठिकाणी रेड अलर्ट आहे परिस्थिती कंट्रोलमध्ये रेकॉर्ड ब्रेक पाऊस झालेला आहे याचबरोबर राज्यात बारा जण दगावलेले आहेत त्यातील नांदेडमधले नऊ जण आहेत अशी माहिती आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे पाऊस मोठ्या प्रमाणात होतोय रेल अलर्ट आहे ऑरेंज अलर्ट आहे जवळपास पाच सहा म्हणजे पुणे पुण्यात घाट रायगड रत्नागिरी मुंबई ठाणे पनवेल पालघर मला वाटतं या ठिकाणी सहा सात ठिकाणी रेल्वे आहे पण परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे गेल्या दोन दिवसापासून रेकॉर्ड ब्रेक पाऊस झालेला आहे मुंबईमध्ये फक्त स्थानिक मुंबईमध्ये काही ठिकाणी पाणी साचलेलं होतं रस्ते थोडं वाहतूक अडचण झालेली होती रेल्वेवर काही अंशी परिणाम झालेला होता पण मला वाटतं आता परिस्थिती निवडत चाललेली आहे मी येईपर्यंत आता मी नांदेडला आलो पण मी येईपर्यंत मुंबईमध्ये पाऊस अधिक होता पण मला असं वाटतं की अजून एकवीस तारखेपर्यंत दिलेला आहे पण असे कुठे फार गंभीर ना, पर परिस्थिती नांदेड वगळता कुठे फार नाहीये कारण इथे जवळपास नऊ कॅज्युअलिटी झालेल्या आहेत जनावर वाहून गेलेले आहेत म्हणजे अकरा बारा जण राज्यामध्ये दगावले त्यापैकी नऊ जण हे नांदेड बदलेच आहेत आणि म्हणून मुखेडला तर मी मुद्दा म्हणून मान्य मुख्यमंत्री मोदी यांनी मला पाठवलेला आहे तिथली परिस्थिती तिथल्या लोकांना मदत काय करता येईल त्या संदर्भात माहिती घेतो अधिकारी सगळ्या सोबत आहेत पुढे गेलेले आहेत कालपासून आम्ही लोकांना ज्यांना तिथून शिफ्ट करायचं होतं होतं त्यांना सर्वांना हलवलेलं आहे त्यांची राहण्याची सगळी व्यवस्था त्या ठिकाणी केली आहे खाण्यापिण्याची व्यवस्था केलेली आहे आणि मी थोड्याच वेळामध्ये मध्ये तासा दीड तासामध्ये स्पॉट वर त्या ठिकाणी जाणार पालकमंत्री दिसणार चांदे हा पालकमंत्री अतुल सावी परिस्थिती पालकमंत्री अतुल सावे ते पण येतील आज कॅबिनेट होती अचानक सगळे घडलेलं आहे मला वाटतं ते पण त्या पण मी आलेलो आहे ना असं लोकांचा आरोप आहे की सहा लोक ती माहिती मी आता घेतो काय असेल काय नाही मला माहिती नाही कशामुळे झालं कशामुळे पाच सहा लोकांना काढू शकलो नाही मला त्या संदर्भामध्ये भेटल्यावरच वाटत नेंडी धरणाचे जे सगळे अधिकारी आहेत त्या ठिकाणी प्रशासन आहेत बाजूच्या राज्यामध्ये आम्ही सगळ्यांशी संपर्क साधवतो आमचे अधिकारी मी त्या खात्याचा मंत्री आहे माझ्याकडे बनचा भाग नाहीये पण सगळ्यांची संपर्कामध्ये आम्ही होतो सर्वत्र ज्या ज्या ठिकाणी ओव्हरफ्लो झाले धरणं त्या ठिकाणी पाणी सोडण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे संपर्कही आमच्या सगळ्यांची होता पण आता इतकी घटना का घडली का लोकांना बाहेर काढू शकलो नाही त्या संदर्भ तिथे मी माहिती त्या ठिकाणी घेतो आणि ठीक आहे ठीक आहे त्याबद्दल मी आता माहिती घेतो <माद> पुरा का। मला काहीच माहिती कोण काय कराल ते कदाचित दुसऱ्या भागामध्ये असतील काल मला वाटतं आमदार इथेच होते मुख्य पुढे मला वाटतं मला वाटतं तीन चार ठिकाणी सगळे हे अतिवृष्टी झालेली आहे गावांना जाण्याचे रस्ते बंद पडलेले होते अनेक ठिकाणी शेत्या वाहून गेल्या दुसऱ्या भागामध्ये असेल कदाचित आता मी त्यांना भेटल्यावरच मला ते कळेल पण निश्चित शासनाकडून कुठली कमी पडणार नाही आम्ही सर्वतोपरी मदत त्यांचे आदेश माननीय मुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी दिलेले आहेत सर्व मदत आम्ही ठिकाणी करू ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा